Back to my new video. तर मंडळी, मी आणि माझा फ्रेंड निखिल आता आम्ही चाललो आहे ते कुर्डीला. अजून निखिल आला नाही आहे इकडं. आता 9 वाजता येतो म्हटलेलं, आता बघूया किती वाजता येतोय तो. तर काय, तुम्ही कंटिन्यू व्लॉग बघा, खूप तुम्हाला आवडेल. आता निखिल पण आलेला आहे इकडं आणि आता आम्ही चाललेलो आहे आणि आता सकाळचे वाजलेले आहे बघा 9:30. सो बघूया आता किती वाजता पोचतात ते. सो पुढचा शॉट तुम्हाला पुढे दाखवतो, चला. बघा, आता आम्ही पहिले आले ते इकडं पेट्रोल पंपावर पेट्रोल घालायला. सो चला घालूया पहिली आणि मग कंटिन्यू जाऊया. पेट्रोल घालून झालेलं आहे आणि आता आम्ही कंटिन्यू जायला लागलेलो आहे आणि आज सरळ जातोय तो बेळगावला आणि इथून आम्हाला आता घ्यायचं आहे राईट. हे बघा, सावड्डेम रोड. सो चला, let's go. मी पोचत आलेलो आहे, अजून थोडा वेळ आहे पोचायला. आणि तुम्ही दोन्ही बाजूला बघू शकता, घनदाट जंगल आहे आणि हा मधून रोड आहे, किती एकदम मस्त दिसतंय, बघू शकता इकडं. तर गाईज, मी तुम्हाला डायरेक्टली पुढं पोचल्यावरच दाखवतो. इथे बघा, आता हा तुम्हाला समोर दिसतोय तो हा कुर्डीला जायचा रोड आहे आणि थोडा बारीकच आहे रोड आहे बघा, एकच गाडी सुटे एवढा रोड आहे बघा. आणि घनदाट जंगल आहे बघा किती. बघा, आता आम्हाला लागलेला आहे हा मातीचा रोड आणि जरा ऑफरोडिंग आहे बघा, जरा सावकाश जायचं पडते कारण सगळीकडे दगड आलेले आहे बघा वरती. तर काय बघा, आता फायनली आम्ही आता पोचलेलो आहे कुर्डीला आणि आम्ही आता डायरेक्टली इथून जाणार आहे. तिकडं एक टेम्पल आहे, त्या टेम्पलमध्ये पहिली जाणार आहे. तर आता हे बघा, आम्ही आता जायला निघालेलो आहे आणि हा पूर्ण इथून देवळापर्यंत पूर्ण मातीचाच रोड आहे, तुम्ही इकडं बघू शकता. आणि इथून आता सुरू झाला आहे तो हा खूपच लहान रोड आहे हे बघा. आणि इथं एकच गाडी सुटू शकते एवढा रोड आहे बघा. आणि याच्या बाजूला तुम्ही बघू शकता इकडं सगळं पाणी आहे आणि वातावरण तर एकदम मस्तच आहे आणि व्ह्यू तर सांगायलाच नको, इतका जबरदस्त व्ह्यू येतोय. आता फायनली आम्ही पोहोचलेलो आहे इकडं कुर्डीला आणि हे बघा, इकडं आम्ही आता गाडी पार्किंग केलेली आहे. तुम्हाला भरपूर आहे जागा इकडं पार्किंग करण्यासाठी हे बघा. आणि आता आम्ही जात आहे टेम्पलमध्ये. So let's go. किती एकदम जबरदस्त व्ह्यू आहे, तुम्ही इकडे पाहू शकता.
तर गाईज तुम्ही इकडे पाहू शकता, हे आहे श्री सोमेश्वर मंदिर कुर्डीचं. आणि हे कुर्डी गाव आहे ते एक गोव्यातील उत्तम पर्यटन स्थळापैकी एक आहे. आणि हे वर्षातील 10 महिने हे कुर्डी गाव पाण्याखाली असतं. आणि जर तुम्ही इकडं कुर्डीमध्ये येणार जाल्यार तुम्ही फक्त एप्रिल आणि मे व जूनच्या पहिल्या आठवड्यापर्यंत तुम्ही इकडं येऊ शकता. आणि या कुर्डी गावचे लोक इकडं वर्षातून एकदा ते उत्सव साजरा करतात. म्हणजे या इकडं सोमेश्वर मंदिर मगाशी दाखवलं त्या मंदिरामध्ये. तर बघू शकता ही विहीर आहे बघा आणि पाणी पण आहे बघा. आणि ही तुळस आहे बघा इकडं. आणि हे बघा इकडं स्टेप्स पण आहे. पहिलीची इकडं घरं होती, सो त्यामुळे ही सगळी स्टेप्स आणि हे दिसतंय ते मंदिर आहे बघा, किती एकदम जबरदस्त व्ह्यू आहे तो तुम्ही इकडं पाहू शकता. आणि आज रविवार असल्या कारणामुळे लोक पण खूप आलेले आहे इकडं आणि ऊन पण खूप लागत आहे. तर काय तुम्ही हा इकडं पाहू शकता, आम्ही इकडून आलेलो, हा मातीचा रस्ता आहे आणि याच्या बाजूला बघा पाणी आहे. किती एकदम जबरदस्त व्ह्यू आहे तो बघा. फोटोग्राफीसाठी तर एकदम बेस्ट प्लेस आहे. तुम्ही कधी आला तर इकडं नक्की या, तुम्हाला खूप आवडेल इकडं. तर काय आता आम्ही परत चाललो आहे ते डायरेक्टली घरी. So let's go. तर काय आता फायनली आम्ही आता पोचलेलो आहे घरी आणि निखिल पण गेलेला आहे घरी. तर काय जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.